नमो बुद्धाय. आपणाला सर्वांनाच माहीत आहे की भारतामध्ये सध्या महाबोधी बुद्ध विहार बुद्धगया हे मुक्ती आंदोलन सुरू आहे. संपूर्ण भारतातीलच नव्हे तर जगातील जे बौद्ध राष्ट्र आहेत या सर्वांचे प्रतिनिधी हे बुद्धगयेला येत आहेत आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. भारतातील व जगातील जे बौद्ध भिक्षू आहेत ते त्या ठिकाणी जीवापाड आंदोलन करत आहेत. शेकडो भिक्षू आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अशाही अवस्थेमध्ये हे भारतातील जी सत्ताधारी आहेत ते सत्ताधारी ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करीत आहेत. सुरुवातीच्या आठ दिवसामध्ये असंख्य भिक्षूंवर अन्याय करण्यात आलेला आहे. त्यांना रात्री बेरात्री त्या आमरण उपोषण स्थळापासून जबरदस्तीने उठवण्यात आलं, जबरदस्तीने घेऊन जाण्यात आलं आणि खोट्या बतावण्या करून की तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, तुमच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, तुम्हाला ॲडमिट करायचं आहे वगैरे वगैरे अशा प्रकारे खोट्या बतावण्या करून त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे. हे मुक्ती आंदोलन काय आहे हे आपणाला सगळ्यांना माहीत आहे. या देशातील बहुजनांना देखील माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला सगळ्यांना नम्रपणे पण ठणकावून सांगितलेलं आहे की हा देश एकेकाळी हा बौद्धमय देश होता. या देशातील तमाम बहुजन हे बौद्ध होते. ते महाबोधी बुद्धविहार जे आहे त्या ठिकाणी सिद्धार्थाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे, त्या ठिकाणी बोधिवृक्ष आहे. जगातील गौतम बुद्ध एक मात्र धम्म संस्थापक असे आहेत की ते आईवडिलाच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे. ते हिंदू धर्मातील कल्पनात्मक देवदेवतेसारखे नाहीत, परंतु जे जे चांगलं असेल ते हिसकावून घेण्याची असणारी पद्धती या देशातील प्रतिगाम्यांची, ब्राह्मण्यग्रस्तांची आहे. जसं की या देशातील असणारे प्रतिगामी लोक, प्रतिगामी म्हणजे काय, अमानवी लोक, ज्यांना मानवता मान्य नाही आहे, ते म्हणायला लागले की आमचा धर्म हा सनातनी धर्म आहे. आपणाला पूर्ण माहीत आहे की सनातन हा शब्द जो आहे हा तथागत बुद्धांचा शब्द आहे आणि म्हणून जे चांगलं असेल ते हिसकून घेण्याची यांची असणारी चोरटी वृत्ती, बंडखोर वृत्ती, अमानवी वृत्ती, अन्यायग्रस्त वृत्ती ही या देशातील प्रतिगाम्यांची राहिलेली आहे. गौतम बुद्धाला देखील यांनी एक अवतार मानलेला आहे आणि अवतार जाहीर करून मानून तो हिंदू धर्माचाच कसा भाग आहे अशा प्रकारे यांनी दाखवलेला आहे. त्या बुद्धगयेला त्या mahabodhi vihar आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्या ठिकाणी त्यांनी हिंदू देवदेवतांचे असणारे जे काही आहेत ते प्रतीकं उभे केलेले आहेत आणि त्या पद्धतीने सांगतायत की हे जे मंदिर आहे हे हिंदू धर्माचं आहे. जगामध्ये एवढा खोटारडेपणा हा कोणाचाही नाही, केवळ असणाऱ्या येथील ब्राह्मण्यग्रस्त प्रतिगाम्यांचा आहे. माझ्या मित्रांनो, हे देशातील प्रतिगामी लोक लालची आहेत, स्वार्थी आहेत. जगातील सगळे जे काही बौद्ध राष्ट्र आहेत आणि गैरबौद्ध राष्ट्र आहेत ते तथागत बुद्धाचा आदर करतात आणि तथागत बुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झालेली आहे त्या ठिकाणी प्रत्येक वर्षाला लाखोच्या संख्येमध्ये देशी विदेशी लोक त्या ठिकाणी येतात.
आणि अब्जो रुपयाचं दान त्या ठिकाणी ते देतात. त्या अब्जो रुपयावर यांची गेल्या कित्येक वर्षापासून नजर गेलेली आहे, यांची तिथं दुष्ट लागलेली आहे. मग ते अब्जो रुपये आपल्याकडे कसे येतील? हे बंडखोर पद्धतीनं त्यांनी त्या प्र त्याप्रमाणे एकोणीसशे एकोणपन्नासला कायदाच तयार केला आणि एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार तिथं जे समिती गठीत करण्यात आली त्या समितीचा असणारा अध्यक्ष एकतर जिल्हाधिकारी असेल आणि तो जिल्हाधिकारी जर ब्राह्मण नसेल तर अन्य जो ब्राह्मण त्या समितीत असेल तो त्याचा अध्यक्ष असेल. आणि बहुसंख्य हे हिंदू राहतील आणि अल्पसंख्य त्या समितीमध्ये हे बौद्ध राहतील. अशा प्रकारे कटकारस्थान करून ती व्यूहरचना केलेली आहे त्या कायद्यामध्ये. आणि यामुळे काय होतंय की कोणता निर्णय हा जो आहे तर बहुसंख्याने त्या ब्राह्मण्यग्रस्तांच्या असणाऱ्या पद्धतीकडे जाते आणि म्हणून तेथील असणारे तमाम जे काही दान येते आहे ते दान एक प्रकारे हे हिसकून घेतात आणि त्या स्थळाचा कोणत्या प्रकारे विकास कसा होणार नाही यांचे प्रयत्न असतात. यांची कूटनीती, या ब्राह्मण्यग्रस्तांची कूटनीती आपणाला माहीत आहे. हे विदेशामध्ये जेव्हा जातात तेव्हा तथागत बुद्धाला पुढे करतात, हे सगळ्यांना माहीत आहे की आम्ही बुद्धाच्या राष्ट्रामधून आलेले आहोत, बुद्धाच्या देशामधून आलेले आहोत. मग बुद्धाच्या देशामधून आलो तर तिकडून जे काही लाटायचं बुद्धाच्या नावावर, हे तिथून विदेशातून असणारी संपदा हे एक प्रकारे बतावणी करून तिथून घेऊन येतात आणि इकडे असणारा अमानवी धर्म जो असेल, विषमताग्रस्त धर्म जो असेल, तो हिंदू धर्म विषमताग्रस्त आहे, तो चातुर्वर्णावर आधारलेला आहे. आजही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा प्रकारची त्यांची विचारसरणी आहे आणि मग त्यांच्या विकासासाठी ते त्या ठिकाणी तो खर्च करतात आणि अल्पसंख्याकांवर कसा अन्याय होईल याची व्यवस्था हे करतात. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, बुद्धगयेला महाबोधी बुद्ध विहार जे आहे ते मुक्तीचं आंदोलन करू या मरू, अहिंसावादी आंदोलन आपल्या देशातील व तमाम जगातील असणाऱ्या बौद्ध भिक्षूंनी ते आंदोलन प्रारंभ केलेलं आहे. या ठिकाणी मी ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला, जिल्हा अकोला, महाराष्ट्र याद्वारे आव्हान करतो की ज्यांना ज्यांना शक्य असेल तसे प्रयत्न करून बुद्धगयेला आपण गेलो पाहिजे, त्या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालो पाहिजे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा हा त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे की जेणेकरून या देशातील सरकारचं असणारं डोकं हे ठिकाणावर कसं येईल, मानवतावादी वृत्ती त्यांची कशी निर्माण होईल. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे असणारे जे काही प्रार्थनास्थळ आहेत ते मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांचे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, जैनांचे जैनांच्या ताब्यात आहेत, हिंदूंचे हिंदूंच्या ताब्यात आहेत. तर मग बौद्ध असणारं बौद्धांचं जे महाबोधी बुद्धविहार आहे ते तमाम बौद्धांच्या ताब्यामध्ये हे आलं पाहिजे, हा साधा सरळ विचार आहे. परंतु या देशातील सत्ताधारी याला जू मानत नाहीत आणि या देशाची जी काही प्रचार यंत्रणा आहे, जे काही टी व्ही चॅनल्स आहेत, मग दूरदर्शन असेल, असंख्य टी व्ही चॅनल, ते देखील नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे प्रतिगामी विचारांचे आहेत. आणि म्हणून याचा प्रचार प्रसार जो आहे की हे महाबोधी बुद्ध विहार कशा प्रकारे मुक्त झालं पाहिजे, जे आंदोलन चालू आहे त्याचं कुठलीही चित्रीकरण, त्याच्या बातम्या या देशातील असणारा मीडिया हा देऊन राहिलेला नाही. आणि म्हणून हे यांची वृत्ती आपण ओळखली पाहिजे. आणि आपले जे टी व्ही चॅनल्स असतील, आपले यूट्यूब चॅनल असतील, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण या आंदोलनाचा प्रचार प्रसार केला पाहिजे आणि त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आपल्या ऐतिहासिक प्रतिष्ठानद्वारा जे हजारो लाखो आपण लाईफ मेंबर आहोत या सगळ्यांचा पाठिंबा त्या आंदोलनाला आहे आणि जेव्हा जेव्हा शक्य होईल त्या त्या ठिकाणी आपण गेलो पाहिजे असं नम्रपणे आव्हान करतो. आणि मंगलकामना आपण करूया की कुठल्याही परिस्थितीमध्ये ते महाबोधी बुद्ध विहार हे लवकरात लवकर मुक्त झालं पाहिजे अशा मंगलकामना करूया, एवढं आव्हान करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.